श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता मस्तक हे
पायावरी
मस्तक हे पायावरी
मस्तक हे पायावरी
मस्तक हे पायावरी
या वारकरी संतांच्या, या वारकरी
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस कळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. या कंडारी या पावनभूमीमध्ये थोर संत भगवान बाबा, थोर संत गोविंद महाराज केंद्रे महाराज या संतांचे पाय या भूमीला लागले आणि हा भाग, हा परिसर ह्यांना त्यांनी पुनीत केले. विष्णुदासी संगी आपुलिया दोषी असं ज्यांचं महान कार्य आहे. आज या पावनभूमीमध्ये खूप असं भव्य अशा प्रकारची मंदिराची उभारणी ग्रामस्थांनी केली.
बोलू नका, बोलू नका, पुढे सारखा बस, बोलू नका, पण बोलू नका, कोणी बोलू नका.
विठाला विठाला. त्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह करून थोर संत वैराग्यमूर्ती गोविंद बाबा महाराज केंद्रे महाराज यांच्या मठाचे विद्यमान अधिपती हरिभक्तीपरायण विष्णू महाराज केंद्रे महाराज यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आधिपत्याखाली आज रुक्मिणी पांडुरंगाची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा संप्रदायाचा पाया असणारे कैवल्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज, संप्रदायाचा कळस असणारे जगद्गुरु तुकाराम महाराज, याही संतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. आणि ऐश्वर्यवती संत, थोर संत भगवान बाबा ज्यांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, ज्यांचं जीवन भक्तिमय जीवन आहे आणि आयुष्य ज्यांनी चंदनाप्रमाणे झिजवून सर्वांना बरोबर घेऊन भक्ती मार्गाचं कार्य केलं. जगद्गुरु तुकोबारायाच्या मत मताप्रमाणे पिटू भक्तीची भक्तीचा डांगोरा, नाही का नाही, कळी काळाशी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे, असं खूप मोठं कार्य या थोर संत भगवान बाबांनी केलं. आपलं आयुष्य चंदनाप्रमाणे झिजवलं. वाड्या वस्तीपर्यंत, छोट्या मोठ्या गावापर्यंत जाऊन शिक्षण शिकलं पाहिजे आणि संस्कार चांगले मिळाले पाहिजे, हे ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून आयुष्यभर ज्यांनी कार्य केलं अशा थोर संत भगवान बाबाच्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज या ठिकाणी होते आहे. आणि त्याचबरोबर.